लोकसभा निवडणुकीतील यशामुळे महाविकास आघाडीचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय. आगामी vidhansabha निवडणुकीनंतर राज्यात सत्ता येणार असल्याचं स्वप्न congress, ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला पडू लागली. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्रीपद न मिळाल्यास ते हिसकावून घेण्याचा इशारा विदर्भातील congress नेत्यांनी दिला आहे.
विदर्भातून नानाभाऊला मुख्यमंत्री बनवल्याशिवाय हा काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही, याची तुम्हाला आज आम्ही इथून.
नहीं मिलेगा तो छीन के लेंगे दोस्तों विदर्भ वाले.
बाजारात नाही तुरी, भट भटणीला मारी या म्हणीप्रमाणे मविआची अवस्था झाली आहे. कारण vidhansabha निवडणुकीपूर्वीच भावी मुख्यमंत्री पदावरून मविआच्या नेत्यांमध्ये जुंपली आहे. nanapatole हेच महाराष्ट्राचे पुढचे मुख्यमंत्री होतील असं भाकीत काँग्रेसच्या नेत्यांनी केलंय. जर मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर आम्ही ते हिसकावून घेऊ असा इशाराच आमदार विकास ठाकरेंनी दिलाय.
अब congress के अच्छे दिन आएंगे, congress के आमदार चुन के आएंगे तो उसका इनाम भी नाना भाऊ को मिलेगा, नहीं मिलेगा तो छीन के लेंगे दोस्तों विदर्भ वाले. जो मेहनत करेगा उसका इनाम उसे मिलने को ही होना, वो लड़ाई लड़ने के लिए भी अपन लोग तैयार रहेंगे.
शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं नाही तर आम्ही हिसकावून घेऊ. राष्ट्रवादी सुद्धा असं म्हणत नाहीये की आम्हाला जर मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर आम्ही हिसकावून घेऊ. याच्यामुळे ज्या नेत्याच्या संदर्भात अशा प्रकारचं वक्तव्य केलं जातं त्या नेत्याला अशी वक्तव्य अडचणीची ठरू शकतात.
नागपुरात प्रदेशाध्यक्ष nanapatole यांच्या नेतृत्वात congress पक्षाची नागपूर शहरासाठीची आढावा बैठक पार पडली. vidhansabha निवडणुकीत विदर्भातून काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. nanapatoleंवर स्तुतीसुमनं उधळत तेच मुख्यमंत्री होतील अशी भूमिका काँग्रेसच्या बहुतांश नेत्यांनी उघडपणे मांडली आहे.
congress कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह आहे यावेळेला आणि त्यांना असं congress कार्यकर्त्यांना उत्साह असताना एक आत्मविश्वास सुद्धा त्यांच्यात निर्माण झाला आहे की अभी नहीं तो कभी नहीं. आणि त्यांनी या ठिकाणी, अ, विदर्भातनं सगळ्यात जास्तीत जास्त निवडून जागा आम्ही निवडून आणू आणि त्यामुळं आपला मुख्यमंत्री व्हावा ही भावना त्या ठिकाणी व्यक्त केली आणि मला वाटतं ती काही गैर.
मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीचा भस्म्या हा काँग्रेसचा झालाय. मुख्यमंत्री पदाच्या बद्दलचा हव्यास हा उबाठा shivsena झालाय आणि मुख्यमंत्री पदाच्या बद्दलचा ध्यास हा राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाला लागला.
विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र दोन हजार चौदाला मोदी लाटेत काँग्रेसचा बालेकिल्ला ढासळला. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत विदर्भातील अकरा पैकी सात जागांवर काँग्रेसनं यश मिळवलंय. त्यामुळे काँग्रेसनं विधानसभेसाठी विदर्भातील अधिकाधिक जागा पदरात पाडून घेण्यासाठी कंबर कसली आहे. कारण विदर्भातील जास्तीत जास्त जागा जिंकल्यास सत्तेसह मुख्यमंत्रीपदाचा मार्ग सोपा होईल असा congress नेत्यांचा कयास आहे.
विदर्भातील जागांवरून मविआत जुंपण्याची शक्यता आहे. काँग्रेसकडून पंचेचाळीस जागांची मागणी करण्यात आली आहे, तर ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी सतरा जागा लढणार का हा प्रश्नही उपस्थित होतोय.
या विदर्भातून नाना भाऊला मुख्यमंत्री बनवल्याशिवाय हा काँग्रेसचा कार्यकर्ता शांत बसणार नाही, याची तुम्हाला आज आम्ही इथून हमी देतो. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतंय आमचा नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे, पण आम्हाला यासाठी वाटतंय कारण की आमचा नेता मेहनत करतो.
प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे. महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय घेईल. खाली चर्चा कार्यकर्त्यांमध्ये असली त्याला फार काही आत्ता तो विषय आमच्यासाठी आज महत्त्वाचा नाही.
खरं तर शक्ती प्रदर्शन करणं आणि कार्यकर्त्यांच्या आडून मुख्यमंत्री पदाची मागणी करणं congress हायकमांडला रुचत नाही. राधाकृष्ण विखे पाटील, नारायण राणे हे काँग्रेसचे माजी नेते उत्तम उदाहरण आहेत. असं असतानाही नाना पटोलेंच्या नावाची मुख्यमंत्री पदासाठी चर्चा सुरू झाल्यानं आश्चर्य व्यक्त होतोय. त्यामुळे पटोलेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी उघडपणे घेणं ही खरंच नेत्यांची भावना आहे की यामागे वेगळं राजकारण शिजतंय हा प्रश्न उपस्थित होतोय.
आम्ही आघाडी म्हणून आहोत. आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ, तो योग्य वेळी घेऊ. आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात, निरनिराळ्या ठिकाणी निरनिराळे नावं येत असतात, त्यामुळं ते काही मानण्याचं काही कारण नाही. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मनात उद्धवजी मुख्यमंत्री होऊ नये हे याच्याबद्दल एकमत झालंय. त्यांना पहिल्यांदा वाटलं की congress आम्ही जशी म्हणू तशी वाकेल. आता काँग्रेसनी सांगितलं आहे, मोडणार पण वाकणार नाही, तुमच्या समोर झुकणार नाही.
लोकसभेतील यशानंतर मविआला सत्तेची स्वप्न पडणं साहजिकच आहे. मात्र हे स्वप्न भावी मुख्यमंत्र्यांच्या रूपानं भंगणार तर नाही ना याचा विचार करावा लागेल. कारण ज्याच्या अधिक जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री या धोरणानुसार पाडापाडी होणार नाही म्हणजे मिळवलं, अन्यथा तेलही गेलं आणि तूपही गेलं ही मविआची अवस्था होण्यास वेळ लागणार नाही. Bureau report, Pudhari news.